सन दोन हजार दोनपासून अशोका एज्युकेशन फाउंडेशन शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करत आहे. अध्यक्ष अशोक कटारिया यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय संस्कृती आणि नीतिमूल्य जपत भावी पिढी घडविण्यासाठी संस्था कार्यरत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि एस एन डी टी महिला विद्यापीठाशी संलग्न अशोका उच्च शिक्षण संस्था M B A, B B A, computer applications आणि सायन्समधील पदवी, एकात्मिक बी एड, त्यांचे जागतिक कॅम्पस, उत्कृष्ट शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा विद्यार्थ्यांना देते. या पार्श्वभूमीवर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि एस एन डी टी महिला विद्यापीठ मुंबई यांच्या गुणवत्ता यादी नुकत्याच जाहीर झाल्या. हा क्षण नाशिकच्या शिक्षण क्षेत्रासाठी अभिमानाचा ठरला. अशोका बिझनेस स्कूलच्या कुमारी मुझेन कोकणीने एम बी ए अभ्यासक्रमासाठी पुणे विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत सहा सुवर्ण पदकांसह अव्वल स्थान पटकाविले, तर कुमारी मयुरी शिरसाटने बी एड अभ्यासक्रमात एस एन डी टी महिला विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत सुवर्ण पदकासह अव्वल क्रमांक मिळवला आणि कुमारी रिद्धी कलंत्रीला पुणे विद्यापीठाने राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा सुवर्ण पदक जाहीर केलंय. या सर्व विद्यार्थ्यांचा फाउंडेशनचे सचिव श्रीकांत शुक्ला यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यात अलमास शेख, अलिझा शेख, ओम शहा, निधी अग्रवाल, अमन कोकणी, शिनू अनिशा, प्रतीक्षा भाटिया, साहू सुभस्मिता, श्रेयस ओछाणी, संस्कृती शेजवळ आणि नेहा बडकस यांचा समावेश आहे. श्रीकांत शुक्ला यांनी अशोका बिझनेस स्कूलच्या वाटचालीचा आढावा घेताना इथे विद्यार्थ्यांना नोकरी शोधणाऱ्याऐवजी नोकरी देणारा बनविण्यावर भर देण्यात येतो असं मत व्यक्त केलंय.
आमचा भार याच्यावर नाही आहे की आम्हाला दरवर्षी रँकर्स काढायचे आहेत. रँकर हे बाय प्रॉडक्ट आहे, ते आपोआप येतात. आमचा उद्देश हा आहे की त्या मुलांना त्यांची कॉम्पिटन कॉम्पिटंट बनवायचं, त्यांची कॉम्पिटन्सी डेव्हलप करायची, त्यांना कॉम्पिटिशनमध्ये ढकलायचा हा नाही उद्देश. आणि त्यांना जर कॉम्पिटंट बनवण्यात आम्ही आमच्यासाठी मग आमच्याकडे मेंटॉरशिप प्रोग्राम होतात, एलिट क्लब आहे, इंडस्ट्री टायअप्स आहेत, इंडस्ट्री बरोबरच्या इंटरॅक्शन म्हणजे वर्षभरात तुम्ही म्हणाल तर ऑलमोस्ट तीस ते चाळीस वेगवेगळ्या टॉप ब्रँड लोकांच्या बरोबर यांचे इंटरॅक्शन्स आणि सेमिनार्स होतात. आणि ही सर्व मुलं त्याच्यावर नुसतं ते सेमिनार अटेंड करणं हा उद्देश नसतो, तर त्याच्यावर त्यांनी काय घेतलं, त्यांचं रिफ्लेक्शन हे आमच्यासाठी महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यातून त्यांचं जे अंडरस्टँडिंग डेव्हलप होतं ते परमनंट असतं, ते कायम राहतं. तर त्याच्यासाठी अशोका कायम प्रयत्न करतं, त्यांना मोटिवेट करतं. ज्या विद्यार्थी गरजू आहेत, ज्यांच्याकडे फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, त्यांना सुद्धा आपण सपोर्ट देतो, so that they will be able to conquer these laurels. अशोकाचा he vision अजून आम्ही मी एवढंच म्हणेल की आम्ही वीस टक्क्यापर्यंत अचीव केलेलं आहे, अजून ऐंशी टक्के जायचं आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आत्ता आलेली आहे तिच्यात खूप मोठे ट्रान्सफॉर्मेशन्स आहेत, पण अशोकांनी हे ट्रान्सफॉर्मेशन मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की इन्सेप्शनपासून ही विजन ठेवूनच आम्ही काम केलं आहे, त्यामुळे आम्हाला हे ट्रान्सफॉर्मेशन सुद्धा नवीन किंवा वेगळं वाटत नाही आहे.
भरपूर पुढे चेंजेस होणार आहेत, डायनॅमिझम येतोय आणि त्या डायनॅमिझममध्ये टिकून राहणं आणि उत्तम उत्तम शिक्षण नाशिकमध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणं.
ज्या विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत स्थान पटकावले त्या मुझेन कोकणीसह रिद्धी कलंत्री आदींनी या यशाबद्दल मनोगत व्यक्त केलंय.
एडमिशन लिया था। मुझे जब मैं बी बी ए में थी तो मुझे तब भी गोल्ड मेडल था। तो काफ़ी लोगों ने बताया कि तू बाहर क्यों नहीं जाती पढ़ाई करने के लिए, because Mumbai और पुणे में अपॉर्चुनिटीज़ है। बट कुछ सिचुएशन की वजह से मुझे अशोका बिजनेस स्कूल में एडमिशन लेना था, नासिक में ही लेना था। और फिर अ, मुझे खुद को प्रूव करना था कि मुंबई और पुणे के स्टूडेंट्स भी मेरे साथ कंपटीशन में थे, सेम एग्जाम, सब सब कुछ सब कुछ ही सेम था। और उसमें मुझे खुद को प्रूव करना था कि बीइंग फ्रॉम नासिक, जिसे छोटा टाउन कंपेयर टू मुंबई और पुणे माना जाता है, उसमें भी मुझे ही सिक्स मेडल्स मिले, किसी को नहीं मिले। तो ये एक बहुत बड़ी बात है। इसमें अशोका का बहुत बड़ा हाथ है, because Ashoka always like focuses on holistic development of the student. मैंने सिर्फ पढ़ाई तक मुझे खुद को नहीं लाइक रिस्ट्रिक्ट किया, मुझे हमेशा से प्रेजेंटेशन कॉम्पिटिशन्स का बहुत शौक था, उसमें भी मुझे प्राइज़ मिला था। ये सब अपॉर्चुनिटी अशोका ने दी थी। मैंने हार्वर्ड बिजनेस स्कूल का मैनेजमेंट एसेंशियल्स कोर्स किया है और अभी मैं कैनेडियन फर्म में लाइक फ्लेक्सिबल जॉब है जो कर रही हूँ वर्क फ्रॉम होम है, because मुझे मेरा एक विला का भी हैंडल करना है, एंटरप्रेन्योरशिप भी मुझे इंटरेस्ट है। तो उसमें जब मैंने हार्वर्ड बिजनेस स्कूल का कोर्स किया, उसका काफ़ी लाइक उन्होंने बहुत रिकग्नाइज़ किया और अप्रिशिएट करा।
But thank I am very thankful to A C B C S, क्योंकि जब कॉलेज चालू हुआ सब लोग बहुत ऐसे चिल लेजी मूड में थे कि अभी कैसे क्या करना है आगे, कुछ पता नहीं था, लॉकडाउन था। तो अशोका ने बहुत सारी चीज़ें ऑर्गेनाइज की हमारे लिए जिससे हम हमारे कंफर्ट जोन से बाहर आए। जैसे I was a part of Elite Club, I was a part of Super Fifteen, जिसकी वजह से मुझे एक अपॉर्चुनिटी मिली कि मैं उस मेरे शेल से बाहर निकलूँ and new new opportunities explore करूँ जो मुझे बहुत हेल्प करेगी कि मुझे एग्जैक्टली फ्यूचर में करना क्या है। So yes, that way. And then हमारे बैच ने क्लब स्टार्ट किए अशोका में, जैसे मार्केटिंग क्लब होता है, फाइनेंस क्लब होता है, जिसके थ्रू हम लोगों ने events organise.
Uh, whenever we need the help of our mentors, our uh, principal or other teacher, they are always ready to help us. My mentor is Sarita Verma ma'am, and she was always there with me whenever I need her help. So I am very thankful to Ashoka. Uh, and when I uh, got felicitated in uh, S N D T University, after that they called me in college also. Then Telrande sir, Shukla sir, um, Gujarati sir, then um, Ashok Kataria sir also felicitate me with flowers and the appreciation letter. So I am very grateful and thankful to Ashoka family.
Many time I called my uh, principal ma'am, I told I want to cancel my admission, but उन्होंने बोला कि you can do it. उनके सपोर्ट एंड गाइडेंस की वजह से I am here and whatever I got because of their guidance.
जैसे कि टॉप किया मार्केटिंग में, फर्स्ट आना बहुत बड़ी खुशी थी। अ, अशोका ने बहुत हेल्प किया लाइक इन एवरी फील्ड। जैसे कि लॉकडाउन था दो साल, मतलब ऑलमोस्ट ढाई साल तो लॉकडाउन में ही गया, ना कोई कांटेक्ट था या कुछ, पर फैकल्टीज़ ने कांटेक्ट नहीं छोड़ा। हर इसमें उन लोग ने हेल्प की, जैसे कि एलिट क्लब था और मेंबर्स मेंटरशिप्स थी, तो उसमें सब हेल्प किया। जैसे कि बताया जिधर अटक रहे थे, कुछ आ नहीं रहा था, उसके वजह से ही टॉप कर पाए.
या प्रसंगी अशोका एज्युकेशन फाउंडेशनचे प्रशासक डॉक्टर नरेंद्र तेलरांधे, प्राचार्य doctor P A Ghosh, doctor Sarita Dhawale, doctor Sarita Verma, doctor Asha Thoke, doctor Harsha Patil उपस्थित होते. यशस्वी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक क्षेत्रातून कौतुक होत आहे. मनोहर गायकवाड, दिशा न्यूज, नाशिक.